नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीत मनोज jarange फॅक्टर चालला का? निकालाला आता बराच काळ लोटला आहे, परंतु अजूनही चर्चा सुरू आहे की jarange फॅक्टर विधानसभा निवडणूक होता का, आणि होता तर तो चालला का, चालला की धावला? अनेकांनी म्हणजे jarange फॅक्टर चालला नाही असं म्हटलं आहे. त्यासाठी ते दाखला देतात त्या महायुतीच्या प्रचंड विजय विजयाचा. यावेळी महायुतीने या निवडणुकीत प्रचंड यश कमावलं आहे. त्यामुळे ते jarange फॅक्टरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात सत्ताधारी. मराठवाड्यातही महायुतीने चांगल्या जागा कमावल्या आहेत. त्यामुळे शेवटी शेवटी कोणाचा दावा खरा मानायचा? जरांगे स्वतः जरांगे म्हणतात की आम्ही मैदानात नव्हतोच, परंतु jarange फॅक्टर चालला नाही हा दावा म्हणून जरांगे पाटील खोडून काढतात. आता एक नवीन डेव्हलपमेंट आहे की म्हाडा म्हाडाचे आमदार, शरद पवार पक्षाचे आमदार अभिजित पाटील यांनी jarange फॅक्टरमुळे आपल्याला मोठा फायदा झाला आहे असं म्हटलं आहे. जाहीरपणे कबूल केलं आहे की बाबा jarange फॅक्टरचा मला फायदा झाला, माझ्या विजयाचं श्रेय jarange फॅक्टरला आहे. म्हणजे म्हाडाची निवडणूक अतिशय अटीतटीच झाली आणि त्यात जरांगे इफेक्टचा आपल्याला फायदा झाला असं आमदार कबूल करतोय जाहीरपणे. केवळ अभिजित पाटील हे पहिल्यांदाच बोलतायत अशातला भाग नाही, प्रथमच बोलणारे आमदार आहेत, पहिलाच आमदार आहे का असं बोलतोय की मला jarange फॅक्टरचा फायदा झाला. आणखी एक आमदार रांगेत आला आहे, त्या आमदाराचं नाव आहे, आमदार म्हणजे नेता आहे तो, छगन भुजबळ.
छगन भुजबळ यांनी फायदा फायदा झाला असं म्हटलेलं नाही, परंतु आपल्याला तडाखा बसला असं त्यांना सुचवायचं असावा. जरांगे फॅक्टरचा प्र या निवडणुकीत प्रभाव पडणार नाही असं म्हणणारे छगन भुजबळ आता जमिनीवर आलेले दिसत आहेत. म्हणजे त्यांनी स्वतःहून कबूल केला आहे की जरांगे फॅक्टरचा इफेक्ट नसता तर माझा लीड एरवी जो एक मोठा मोठा असतो तो लीड कमी झाला नसता. भुजबळांचा या भुजबळ निवडून आले, भुजबळ येवल्यामध्ये जोरदार लढाई झाली. म्हणजे छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात जोरदार जुगलबंदी झाली, खडाजंगी झाली. म्हणजे जरांगे पाटलाचे दोनच टार्गेट होते, एक देवेंद्र फडणवीस आणि दुसरे छगन भुजबळ. पण हेच भुजबळ आता कबूल करतायत की जरांगे फॅक्टर नसता तर माझा इफेक्ट, माझा लीड कमी कसा झाला असता. हा इफेक्ट जरांगे इफेक्ट नसता तर माझा लीड मी एक लाखाने निवडून आलो असतो असं भुजबळांनी म्हटलं आहे. भुजबळांचा लीड या निवडणुकीत सव्वीस हजाराने कमी झाला, म्हणजे गेल्या निवडणुकीपेक्षा सव्वीस हजार मतं कमी मिळाली भुजबळांना. म्हणजे पहिल्यांदाच भुजबळ हे असं जाहीरपणे बोलले आहेत आणि आपल्या यशाचं क्रेडिट नकळत म्हणजे लीड लीड कमी झाला. म्हणजे जरांगे फॅक्टर मान्य करतात भुजबळ सुद्धा. जरांगे फॅक्टर वाढणार आहे. समोर अजून महापालिका निवडणूक आहेत, पालिका निवडणूक आहेत, जिल्हा परिषद आहेत. जरांगे पाटील काय स्वस्थ बसलेले नाहीत. त्यांनी सामूहिक उपोषणाची तयारी चालवली आहे, मोठं आंदोलन करतायत जरांगे पाटील. सरकार सरकार स्थापन झाल्यावर ते आपल्या आंदोलनाची घोषणा करणार आहेत. प्रॉब्लेम असा की सरकार बहुमताने आलो असं म्हणताय, बहुमत आपल्याकडे आहे, परंतु सरकार स्थापन करण्यामध्ये यांना पुष्कळ अडचणी येत आहेत. सारं म्हणतात की मोदींची मोदी अमित शहा आम्ही ऐकू, पण प्रत्यक्षात वेगळे वागतायत. त्यामुळे सरकार सुद्धा लांबणीवर पडलंय, लांबलंय सरकार. जेव्हा केव्हा येईल त्यावेळी या सरकारची गाठ मनोज जरांगे पाटलांशी पडेल.
जरांगे म्हणतात सरकारला सुट्टी नाही, त्यामुळे या सरकारपुढे मोठं आव्हान आहे. पुन्हा म्हणजे टक्कर जी आहे, पुन्हा जी कुस्ती जी आहे, त्या दोन आधी जे पैलवान होते त्या दोन पैलवानामध्येच कुस्ती होणार आहे. देवेंद्र पाटील देवेंद्र फडणवीस विरुद्ध मनोज जरांगे पाटील कशी लढणार आहे, कशी रंगणार आहे ही कुस्ती? ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यामध्ये यावेळी तरी जरांगे पाटील यशस्वी होणार का? आणि हे आंदोलन एक कसं पेटणार, कसं रंगणार, सरकारवर काही दबाव आणू शकेल का यावेळी जरांगे पाटील? कॉमेंट करा. नमस्कार.